आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 26 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 26 मार्च रोजी जागतिक पर्पल दिवस असतो. 26 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1552 गुरु अमरदास हे शिखांचे तिसरे गुरु बनले. 1902 नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांचे केंद्रीय मध्यवर्ती कायदेमंडळात अर्थसंकल्पावर पहिले भाषण झाले. 1910 लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी औंधमधील कुंडल रोडवर रेल्वे स्थानकाजवळ कारखाना उभारण्यास सुरुवात केली. 1942 ऑश्विट्झ छळछावणीमध्ये पहिल्या महिला कैदी दाखल झाल्या. 1971 बांगलादेशचा स्वातंत्र्य दिन. 1972 नवी दिल्लीतील विज्ञान भवनात पहिली जागतिक संस्कृत परिषद सुरू झाली. 2000 व्लादिमीर पुतीन यांची रशियाच्या अध्यक्षपदी निवड झाली. 2013 त्रिपुरा उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 26 मार्च रोजी घडलेले जन्म. 1875 सिंगमन व्ही, दक्षिण कोरियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष. 1879 ओथमर अम्मान, जॉर्ज वॉशिंग्टन ब्रिजचे रचनाकार. 1907 महादेवी वर्मा, हिंदी कवयित्री. 1909 बाळकृष्ण दत्तात्रय सातोस्कर, साहित्यिक. 1933 कुबेरनाथ रॉय, भारतीय लेखक. 1973 लॅरी पेज, गुगलचे सहसंस्थापक. 26 मार्च रोजी घडलेले निधन. लुडविग वॉन बेथोवेन, 18व्या शतकातील एक श्रेष्ठ व प्रभावी संगीतकार. 1945 डेव्हिड लॉयड जॉर्ज, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. 1996 के के हेब्बर, चित्रकार. 1996 डेव्हिड पॅकर्ड, हॅवेल्ट पॅकर्ड कंपनीचे एक संस्थापक. 1997 नवलमय फिरोदिया, गांधीवादी स्वातंत्र्य सैनिक. 1999 आनंद शंकर, प्रयोगशील संगीतकार. 2003 हरेन पंड्या, गुजरातचे माजी गृहमंत्री. 2008 बाबुराव बागुल, दलित साहित्यिक. 2009 ग्रिसेल्डा अल्वारेज, मेक्सिकोतील पहिल्या महिला गव्हर्नर. 2012 माणिकराव गोडघाटे, गीतकार व कवी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.